नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? इथं वाजले आहेत सकाळचे 5:30. तर मी 5:30 वाजता आज उठले.
सकाळचे 5:30 वाजले. मी सकाळचे 5:30 वाजता उठलो, झाडून वगैरे घेतलं, बाहेरचं पाणी मारून घेतलं,
तर कशासाठी? तर आज आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर इथं सकाळी लवकर उठले, बाहेरचे सगळं आवरलं मी, गॅलरीत वगैरे झाडून वगैरे मारून घेतलं, पाणी मारलं, आंघोळ करून घेतली.
पूजा करायला शिवरात्र देवपूजा वगैरे घेतली, तुळशीला पाणी वगैरे तर 12:30 वाजले, मस्त अशी छान.
तर आज जायचं होतं मला मंदिरामध्ये आणि आंघोळ वगैरे करून घेऊन घरची ही देवपूजा केली. मी 5:30 वाजता घरची देवपूजा केली. नंतर आता निघाले मी मंदिरामध्ये. आम्ही मंदिरात गेलो होतो. तर अंधार जाताना म्हणजे घरून निघताना 5:30-6 वाजता आम्ही घरून निघालो. तर बराच अंधार होता, पण इथं आल्यानंतर इतकी जास्त लाईन होती.
आणि वाटलं सकाळ सकाळ
सकाळ गर्दी नसेल म्हणून त्याच्यामुळे लवकर गेलो होतो. तर काय अशी खूप म्हणजे खूपच जास्त लाईन होती, मोठी गर्दी खूप जास्त होती.
लावले कसं शी.
परत येताही येत नव्हतं. मग चला म्हणलं आता एवढं इथपर्यंत आलो तर दर्शन करून जाऊयात. आणि असं वाटत होतं की खूप वेळ लागणार आहे, तर बरोबर आम्हाला ना 4 तास लागले आणि लागलं दर्शन करण्यासाठी. हे बघा, 4 पदरी 5 पदरी अशी ही लाईन होती दर्शनासाठी. इथं मस्त असे हे डेकोरेशन केलं होतं, खूप छान डेकोरेशन केलेलं होतं हे फुलपाखरांचं, मोरांचं. तर सगळे हे झेंडूच्या फुलांनी डेकोरेशन केलेलं आहे.
क्षेत्रक्षेत्रयोरनन्तरं
तर अशा प्रकारे ना आणि पूर्ण अख्खं हे कुंदनमय सजवलं आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं त्या मंदिरामध्ये.
दैवादिति समस्त गुणवंत जय जय वाते सर्व ऐशी आयुष्या परी नामाची बरोबरे हे
आज पावन शिवलिंगाचं पारायण पण सुरू होतं, त्याच्यामुळं बाहेर काही मी तर आतमध्ये काही जास्त वेळ थांबवत नव्हते, त्याच्यामुळे पटकन असं मी शूट घेतलं आणि बाहेर आले. तर बाहेरून बघा, हे हत्तीचं असं हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथं बऱ्यापैकी ना दरवर्षी इथं ही यात्रा भरल्यासारखी भरते आपले, जशी गावाकडे वगैरे यात्रा असते ना त्याप्रमाणे सगळं आपल्याला इथं हे भेटून जाईल. तर तशाच प्रकारे काही तशी म्हणजे यात्रा भरली. मी काही खरेदी वगैरे काहीच केली नाही, त्याच्यामुळं तर उशीर झाला होता.
तर आत्ता आले घरी, 10 वाजले. तर कंप्लीट 4 तास लागली मला दर्शनासाठी, खूप जास्त गर्दी होती. आता आल्यानंतर मग आता चहा वगैरे घेणार आहे, मग नंतर आपलं नाश्ता म्हणजे फराळाचं बनवणार आहे, कारण सगळ्यांनाच आज महाशिवरात्र असल्यामुळे स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही. तर साबुदाणा खिचडी काल रताळे आणली होती ते म्हणजे उकडणार आहे. तर चला तर मग आता मी पटकन असं फराळाचं करून घेते, कारण कसं ना स्वराजला विराजला घेऊन गेले होते मी आणि स्वराज घरीच होता, <laughs> त्याच्यामुळे आता विराजला पण आता बराच वेळ झाला त्यानं काहीच खाल्लं नाही. आता 4 तास झालं उठल्या तसं, आता त्याला पण खाऊ घालते, दूध थोडंसं पाजवते, नंतर मग आपलं दुसरं रोटी.
तर आता मग उपवासाचं म्हणजे फराळाचं बनवायचं आहे. तर खूप उशीर म्हणजे उशीर जास्त काही झाला नाही, 10 वाजले होते. आता येऊन म्हणलं चला फराळाचं बनवूया. तर पटकन असं मी फराळाची आपली ही साधी सिंपल थाळी बनवली. साबुदाणा खिचडी, भगर, आपले चिप्स, पापड्या, रताळे, दही आणि ही आहे ती आपली आमटी. तर अशा प्रकारे ना साधी म्हणजे साधीच म्हणायला का प्रत्येकजण अशीच थाळी बनवत असेल.